विवाहाच्या नावाखाली पुरुषांची फसवणूक करून त्यांना लुबाडणाऱ्या महिलेला पोलिसांनी अटक केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे या महिलेने 2-4 नव्हे तर तब्बल 25 पुरुषांसोबत विवाह केल्याचं समोर आलं आहे. काय आहे हे प्रकरण? महिला हा गुन्हा कसा करायची जाणून घेऊया लुटेरी दुल्हनचे कारनामे. विवाह करून पुरुषांची फसवणूक करण्याच्या एका धक्कादायक प्रकरणात एका 23 वर्षीय महिलेला राजस्थान पोलिसांनी अटक केली आहे, जिच्यावर केवळ 7 महिन्यात अनेक राज्यांमध्ये 25 वेगवेगळ्या पुरुषांशी लग्न केल्याचा आरोप आहे. लुटमार आणि स्कूटर वधू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अनुराधा पासवानला सोमवारी सवाई माधोपूर पोलिसांनी भोपाळमध्ये अटक केली आहे. एका अत्याधुनिक विवाह रॅकेटचा भाग असलेली आरोपी हताश वरांना लक्ष्य करायची आणि लग्नानंतर लगेचच त्यांच्या मौल्यवान वस्तू घेऊन पळून जायची. मानपूर पोलीस ठाण्यातील तपास अधिकारी मिठालाल यांच्या मते अनुराधाने तिचं प्लॅनिंग उत्तम प्रकारे आखलं होतं. ती स्वतःला वधू म्हणून सादर करायची. कायदेशीर कागदपत्रांचा वापर करून ती पीडितांशी लग्न करायची. काही दिवस त्यांच्या घरी राहायची आणि नंतर रात्रीच्या वेळेस घरातील सोनं, रोख रक्कम आणि इलेक्ट्रॉनिक्स वस्तू घेऊन गायब व्हायची. सवाई माधोपूर येथील रहिवासी विष्णू शर्मा यांनी 3 मे रोजी तक्रार दाखल केल्यानंतर हा घोटाळा उघडकीस आला आहे. शर्मा म्हणाले की त्यांनी सुनीता आणि पप्पू मीना या 2 एजंटना 2 लाख रुपये दिले होते, ज्यांनी त्यांच्यासाठी योग्य जोडीदाराची व्यवस्था करण्याचं आश्वासन दिलं होतं. अनुराधाला वधू म्हणून सादर केल्यानंतर 20 एप्रिल रोजी स्थानिक कार्यालयात अनुराधाचं लग्न पार पडलं. तथापि काही दिवसांनीच 2 मे रोजी ती घरातील मौल्यवान वस्तू घेऊन पळून गेली. अनुराधाच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीमुळे या प्रकरणात गुंतागुंत निर्माण झाली आहे. पूर्वी उत्तर प्रदेशातील महाराजगंज येथील एका रुग्णालयात नोकरी करणारी अनुराधा घरगुती वादानंतर तिच्या पतीपासून वेगळी झाली आणि भोपाळला गेली. तिथे स्थानिक एजंट्सच्या नेटवर्कद्वारे चालणाऱ्या लग्नात फसवणूक करणाऱ्या टोळीशी तिचा संबंध जोडला गेला. या एजंट्सनी व्हॉट्सअपद्वारे वधूंचा फोटो दाखवला आणि त्यांच्या लग्न जुळवण्याच्या सेवांसाठी 2 ते 5 लाख रुपयांची मागणी केली. लग्न झाल्यानंतर वधू साधारणपणे एका आठवड्यात पळून जायची. पोलिसांनी या कारवाईत सहभागी असलेल्या इतर अनेक संशयितांची ओळख पटवली आहे, ज्यात रोशनी, रघुबीर, गोलू, मजबूत सिंग यादव आणि अर्जुन नावाच्या व्यक्तींचा समावेश आहे. हे सर्व भोपाळमधील विविध परिसरातील रहिवासी आहेत. पीडित शर्माच्या घरातून बेपत्ता झाल्यानंतर अनुराधाने भोपाळमध्ये गब्बर नावाच्या दुसऱ्या माणसाशी लग्न केलं आणि त्याच्याकडून 2 लाख रुपये घेतले असा आरोप आहे. पोलिसांनी वराच्या वेशात एका गुप्त पोलीस कॉन्स्टेबलला पाठवल्यानं अनुराधा पोलिसांच्या जाळ्यात सापडली. जेव्हा एका एजंटने तिचा फोटो शेअर केला तेव्हा तपासकर्त्यांनी संधी साधली आणि तिला अटक केली.